आजपासून राज्यातील जवळजवळ सर्वच शाळांमध्ये लहानग्या विद्यार्थ्यांचा किलबिलाट सुरू झाला. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. पालक व शिक्षकांमध्येही उत्साहाचं वातावरण होतं. अनेक पालकांनी रिक्षा किंवा स्कूलमध्ये न पाठवता मुलांना दुचाकीवरच पहिल्या दिवशी शाळेत आणून सोडलं. सकाळच्या सर्वच शाळा आज अकरा वाजेपर्यंत सुरू होत्या. यानंतर मुलांना सोडण्यात आलं. काही पालक मुलांच्या प्रार्थना होईपर्यंत थांबले, तर काही पालक शाळा सुटेपर्यंत परिसरातच होते. यावर्षी दहावीची दोन क्रमिक पुस्तके बदलली आहेत. मराठी माध्यमांना सी बी एस ई पॅटर्नचं रूप दिलं जात आहे, असे पाठ्यपुस्तक विक्रेत्यांनी सांगितले. विज्ञानाच्या पुस्तकात अनेक बदल झाले आहेत. यंदापासून बीजगणित व भूमितीचे एकत्रित पुस्तक पाठ्यपुस्तक मंडळाने तयार केले आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी मोफत पुस्तके देण्याच्या योजना अनेक शाळांनी अंमलात आणल्या. अडीच महिन्यांच्या सुट्टीनंतर पहिल्याच दिवशी मुलांना एकमेकांच्या भेटीची ओढ होती. विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांमध्येही मोठा उत्साह असतो. मुलांना आपापल्या वर्गशिक्षकांचा परिचय करून दिला जातो. मुलांना शासकीय शाळांमध्ये पाठ्यपुस्तके मोफत देण्याच्या योजनेमुळं पाठ्यपुस्तक विक्रेत्यांच्या व्यवसायावर मात्र परिणाम झाला आहे. मुलांचा शाळेतील पहिल्या दिवसांचा उत्साह पाहता राठी शाळेतील शिक्षकवृंदांनी दिल्या प्रतिक्रिया.
श्री सज्जन सोसायटीचा सचिव प्राध्यापक अरुण धनवंते बोलतो आहे. आजपासून आमच्या कॉन्व्हेंट आणि स्कूल सुरू झाले आहे. आमची सकाळी कॉन्व्हेंट शाळा असते, यामध्ये आज एकशे एक विद्यार्थी आले होते आणि दुपारच्या शाळेमध्ये पन्नास विद्यार्थी आले. असे एकूण एकशे पन्नास विद्यार्थी या शाळेमध्ये आले. त्यांचं आम्ही पहिल्यांदा फुलं देऊन स्वागत केलं, त्यांना चॉकलेट पण दिले आणि आमच्या टीचर त्यांना भाषण केले त्यांच्यासमोर आणि त्यांना त्यांचं मार्गदर्शन नीट केलं.
मी श्री गणेशदास राठी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य भट्टड सर. आज शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात झालेली आहे. आमची जी शाळा आहे ती दोन सत्रांमध्ये असल्यामुळे सकाळी पाच ते सात चे विद्यार्थी सकाळी सात वाजता आज पूर्ण उत्साहामध्ये त्यांच्या पालकांसमवेत शाळेत आले आणि प्रत्येक विद्यार्थ्याला एक जिज्ञासा होती, एक कुतूहलता होती मनात की माझी शाळा कशी असेल, चौथीतून नवीन पाचवीमध्ये नवीन प्रवेश झाल्यामुळे शाळा कशी असेल, तर माझे वर्गशिक्षक कोण असतील, आणि एक वेगळा उत्साह त्यांच्यामध्ये दिसला. आणि त्या विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा शासकीय नियमाप्रमाणे, शासनाने दिलेल्या सूचनांप्रमाणे आम्ही त्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी केला. सर्व विद्यार्थ्यांना पुष्प दिले. त्यानंतर शासनातर्फे मिळालेली जी पुस्तकं आहेत पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांकरता त्याचं वितरण करण्यात आलं. एवढंच नव्हे तर लाडू देऊन त्यांचे तोंड गोड करण्यात आले. या वेळेला या विद्यार्थ्यांचा जो उत्साह होता तो वाखाणण्यासारखा होता आणि प्रत्येक विद्यार्थी आजच्या या पहिल्या दिवशी अतिशय आनंदात दिसत होता. अशा पद्धतीने आजच्या या शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या दिवशीची सुरुवात अतिशय आनंदाच्या वातावरणात, उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झालेली आहे.